क्रिस्तवां सगळ्या मुख्य दुखता दाव इवन आमचे हिंदू भाव आहात त्यांच्यापासून हे जे खूप व्हाट दिसलं किया सेंट फ्रान्सिस जेव्हियर जो जन गो साहेब आज गोय इतली वाट झाली आख्या इंडिये खूप जायच असा पण गोय इतके सेफ असा आणि लोक सगळं म्हणतात गोयचं साहेब तर कोणाचे काय व्हाट जाऊ ना तर या अशा मनशाचे ह्या मनशान एलिगेशन केले की त्यांची डीएनए करीएन ए आयज आमच्या वर्ष आसा असा आनी आयज गोंयान गोय इतके बरे जाला फकत पड घातला त्या मिनिस्टरांनी सी सीएमात आयज त्यांच्या जमणी आमच्या सगळ्यो लिपून उडल्या आनी हेकाच लागून हे त्यांचे स्कॅम पळय आहा ते लिपोवपाक त्यांच्यानी हे सीएम हे त्याचे डी एन ए करत कसली उतरं त्यांनी वापरली राहू नको आखा आता संसार ही न्यूज राहुल गांधी पासून येऊन स्टेटमेंट दिला की दिस इज व्हेरी रॉंग हे असे कर इवन ते काल जे विडिओचे दाखय बटा दाखय सीएम आमचं धोंड आणि ताणवडे

बरेपण आसा क्रिस्तांव मुसलमान हिंदू आमी सगळे एकठांय जियेता तर आमचे हे गोयचे जी ती तुमी तुमच्या सोडटा संस्कार हे आसले जर वक्तव्य तुमी करूंक लागल्यात आनी आमच्या गोय जर तुमी सोपू उठल्यात जे आम्ही ते तुमकां करूंक दिवचे ना आयज गोंयान इतली संहस्कार आहा की तुमी हेचे या ह्या उतरांनी तुमी बिघडतात आज तुम्ही सेशन ती बेल पास करूंक ना बेस तुझी बाहेर मारल्या आता तू वेळेला पुढे वेळेला आयज जगात एटे हे करून ना सीएम सावळी देता जशी कोमी आपल्या पाता पाता होता तसे तो तगा दौडता आणि जगा सपोर्ट देता हे सारगे न सीएमचे सीएम जाय कुर्सी आपली घट झाली त्याका वयसून ऑर्डर येता त्याप्रमाणे तो वागता हा ओके आता आणि हम चढ उले ना हे आमचे जे रिलीजन असते ते तुमच्या हातीन देता इथे तुम्ही कडक एक्सचेंज घ्या हम गाय की you can, it here, please. Mm -hmm. Mm -hmm. Mm -hmm. Mm -hmm. <singing>

Good morning, me, like me?